नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुकादम. केजरीवाल, दिल्लीचे मुख्यमंत्री, यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आणि तो जामीन मंजूर झाल्याने इंडिया आघाडीला एक बळ प्राप्त झालेलं आहे. इंडिया आघाडी स्थापनेनंतर केजरीवाल यांच्या विरुद्ध ईडी केंद्र सरकारने लावली. शहा मोदी सरकार यांनी ईडीमध्ये केजरीवाल यांचे उपमुख्यमंत्री सिसोदिया यांना जवळजवळ एक वर्षापासून अटक केलेली आहे. आणि असं असताना आम आदमी पार्टी या निवडणुकीच्या संदर्भात एकाकी पडते काय असं चित्र निर्माण झालं असताना केंद्र सरकारच्या धोरणाविरुद्ध, ईडीच्या धोरणाविरुद्ध निवडणुकीमध्ये प्रचार करण्याच्या दृष्टीनं 1 जूनपर्यंत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला आणि त्यामुळं इंडिया आघाडीला बळ प्राप्त झालेलं आहे. अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेसशी युती केलेली आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये असलेल्या 7 सीट्स, तशाच पंजाबमध्ये 13 सीट आणि हरियाणामध्ये 10 सीट्स, जे 13 10 23 आणि 7, जवळजवळ 30 लोकसभेच्या सीटवर याचा परिणाम होईल आणि मिशन 400+ याला छेक बसण्याचं काम केजरीवाल करतील असे इंडिया आघाडीला वाटते आहे. आणि त्यामुळं केंद्र सरकारला चपराक बसलेली आहे, तर इंडिया आघाडीमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. केंद्र आणि राज्य यामध्ये जो संघर्ष चालू आहे, मोदी सरकारनं केंद्र सरकारचा वापर करून जे जे राज्य सरकार आहेत त्या राज्य सरकारला कमकुवत करणं, त्या राज्य सरकार बरखास्त करणं, दुसऱ्या प्रकारचं व्यवस्था लागून पक्ष फोडणं, यामुळं स्थानिक पातळीवर जे पक्ष होते ते इंडिया आघाडीच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांच्या विरोधात सक्षमपणे उभे राहिलेले आहेत आणि त्याचा प्रभाव 3 चरणामध्ये झालेला आहे आणि अजून 4 फेस आहेत आणि चौथ्या फेसमध्ये अरविंद केजरीवाल सारखा वक्ता, कुशाल प्रशासक न्यायालयाने बाहेर जामीन दिल्यानं बाहेर आल्याने केंद्र सरकारला हादरा बसलेला आहे. आता केंद्र विरुद्ध राज्य याच्याबद्दल रान पेटवण्यास अरविंद केजरीवाल यांचा आप कसर करणार नाही आणि आपचा झंझावात हा इंडिया आघाडीला बळ देणारा आहे. बघूया केजरीवाल कशा प्रकारे केंद्र सरकारला त्यांच्या धोरणाविरुद्ध शह देतात, आपल्या सभांमध्ये लोकांमध्ये लोक परिवर्तन करतात आणि भारतीय जनता पार्टी मोदी सरकारला 2024मध्ये परत सत्तेमध्ये येण्यास रोखतात, हे आपल्याला थोड्या दिवसात समजणार आहे. याबद्दल आपले कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.